नमस्कार मित्रांनो, विप्रोमध्ये एक BCA आणि BSc मुलांसाठी 2024 आणि 25 ग्रॅज्युएट्स यांच्यासाठी खूप सुवर्णसंधी आहे विप्रोकडे. विप्रोमध्ये एक WILP नावाचा प्रोग्राम आहे, वर्क इंटिग्रेटेड लर्निंग प्रोग्राम. याच्यामध्ये ग्रॅज्युएट झालेल्या मंडळींना ते संधी देतात काम करण्याची. त्याचबरोबर विप्रोचा टायअप जो आहे मल्टिपल युनिव्हर्सिटीजबरोबर, त्या युनिव्हर्सिटीज थ्रू त्यांना MTech करण्याची पण संधी मिळते आणि त्याचा जो सर्व फीज वगैरे आहे काम करत असताना वर्क इंटिग्रेटेड लर्निंग प्रोग्राम, तुम्ही काम करत कमवा आणि शिका योजना जी रयत शिक्षण संस्थेची होती आहे त्यासारखी सिमिलर विप्रोमध्ये काम करत असताना तुम्हाला स्टायपेंड पण मिळत असतो आणि त्याचबरोबर तुम्ही MTech पण करता. त्यामुळे 5 वर्षाच्या पिरियडमध्ये तुम्ही MTech होऊन बाहेर पडता. हे यासाठी WILP हे खूप महत्त्वाचं साधन तुमच्यासाठी ठरू शकतं. त्याच्याबद्दल थोडीशी माहिती आपण घेणार आहोत. 2024 आणि 25चे graduates, Wipro's work integrated learning program 2026 pan India याच्या अपॉर्च्युनिटी आहेत. लास्ट डे जो आहे ॲप्लिकेशनचा तो 30 एप्रिल 2025 आहे. पण याच्यावर जास्त तुम्ही वाट पाहू नका, कारण बऱ्याच आत्ता काही ठराव गेल्या 1-2 महिन्यामध्ये या ज्या डेट्स दिल्या होत्या विप्रो, फॉर एक्झाम्पल एक अपॉर्च्युनिटी अशी होती ज्याच्यामध्ये डेट 15 एप्रिल दिली होती, पण 12 किंवा 11 एप्रिलच ती जी लिंक होती ती इनॅक्टिव्ह झाली. म्हणजे त्यांच्याकडे ॲप्लिकेशन्स एवढ्या मोठ्या प्रमाणावर आल्या की त्यांना पुढे काही अजून ॲप्लिकेशन ॲक्सेप्ट करण्याची कॅपॅसिटी नसल्यामुळे त्या बंद कराव्या लागल्या. त्यामुळे एप्रिल 30ची वाट न बघता इमिजिएटली अप्लाय करा, जेणेकरून तुमचं जे ॲप्लिकेशन आहे कॅन्डिडेचर हे तिकडे रजिस्टर होईल, त्याचा तुम्हाला फायदा होईल. या नोटिफिकेशननुसार या प्रोग्रामची जी लास्ट ॲप्लिकेशन डेडलाईन आहे 30 एप्रिल 2025 रात्री 12 वाजता 11 वाजून 59 मिनिटांनी. जॉब फंक्शन इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी CTC तुम्हाला 15,488 रुपये मिळेल प्रति महिना. याच्यामध्ये पहिल्या वर्षाचा स्टायपेंड जो आहे तो 15,488 मिळेल. त्यानंतर दुसऱ्या वर्षी तुम्हाला 17,000 प्लस 553, तिसऱ्या वर्षी 19,000 प्लस 618, चौथ्या वर्षी तुम्हाला 23,000 मिळेल आणि ॲडिशनल बोनस हा जॉईनिंग बोनस हा 75,000 रुपये आहे. त्यामुळे हे first, second, third, fourth year या बेसिकली याच्यामध्ये तुम्ही MTech पूर्ण करता आणि तुमचं ग्रॅज्युएशन ऑलरेडी झालेलं आहे. आणि ही ऑफर कोणासाठी उपलब्ध आहे? BCA आणि BCS students जे आहेत 2024 आणि 25चे ग्रॅज्युएट्स त्यांच्यासाठी हे उपलब्ध आहे. याचा एलिजिबिलिटी क्रायटेरिया 10वी पास, 12वी pass, graduation 60% of 6.0 CGPA, years of passing 2024-25, qualification bachelor computer applications, bachelor of science. आता याच्यामध्ये BSc eligible streams कोणत्या आहेत? Computer science, information technology, mathematics, statistics, electronics and physics. याच्यामध्ये जो मॅथमॅटिक्स आहे त्याच्यामध्ये त्यांनी असं लिहिलेलं आहे की मॅन्डेटरी कोअर मॅथमॅटिक्स पाहिजे, बिझनेस मॅथ्स किंवा अप्लाइड मॅथ्स चालणार नाही. त्यामुळे हे अतिशय महत्त्वाचं आहे. Open school or distance education is allowed only for 10th or 12th. तुमचं ग्रॅज्युएशन हे फुल टाईम झालेलं असलं पाहिजे. One backlog is allowed at the time of online assessment. पण त्याचबरोबर तुम्ही जेव्हा रिक्रूट व्हाल, तुम्ही जेव्हा पोस्टिंग तुम्हाला मिळेल ट्रेनिंगसाठी, तेव्हा मात्र बॅकलॉग नाही चालणार. Candidates are expected to clear the backlogs along with the sixth semester. म्हणजे ग्रॅज्युएशन पूर्ण व्हायच्या आधीच तुमचं पूर्ण, म्हणजे सिक्स सेमिस्टरमध्येच तुमचे बॅकलॉग सगळे क्लिअर असले पाहिजेत. कोर मॅथमॅटिक्स आपण पाहिलं. मॅक्सिमम 3 वर्षाचा गॅप चालेल तुमच्या 10वीपासून ते कमेन्समेंट ऑफ ग्रॅज्युएशन. हा कोणासाठी असतो? 12वीनंतर जे मुलं गॅप घेतात प्रवेश परीक्षांची तयारी करण्यासाठी वगैरे, त्यांच्यासाठी ही सुविधा आहे. नंतर ग्रॅज्युएशन सुरू झाल्यानंतर कोणताही गॅप असला नाही पाहिजे. 3 वर्षाचा जो ऑफिशियल कोर्स आहे तो 3 वर्षामध्येच कंप्लीट झालेला असला पाहिजे. Indian citizen should hold a PIO or OCI card. ते आपल्यासाठी महाराष्ट्रीयन असल्यामुळे इंडियन सिटीजन ऑब्व्हियसली आपण आहोतच आणि जर कोण नसेल तर त्यांना चेक करावं लागेल मग. Bhutan, Nepal candidates, nationals need to submit their citizenship certificate. Candidates will be invited for the test process who have completed 3 months cool off period. त्यानंतर 18 वर्षापेक्षा जास्त वय असावं तुमचं. एव्हरी एलिजिबल कॅन्डिडेटची प्रोसेस काय याची? एलिजिबल कॅन्डिडेट, तुम्ही जेव्हा ऑनलाईन ॲप्लिकेशन देता तेव्हा तुमचा ॲप्लिकेशन स्क्रुटिनाइज होतं आणि ते स्क्रुटिनी झाल्यानंतर जर तुम्हाला एलिजिबल ते विप्रोच्या टीमने मान्य केलं तर तुम्हाला ऑनलाईन असेसमेंटसाठी, ऑनलाईन असेसमेंट तुमची पहिली होते, त्यानंतर व्हॉइस असेसमेंट होते, नंतर बिझनेस डिस्कशन होतं, नंतर तुम्हाला जो ट्रेनिंग आहे प्री स्किलिंग ट्रेनिंग कंप्लीट करावं लागतं. ही बघा, याच्यामध्ये प्रोसेस जे आहे ते ऑनलाईन असेसमेंटमध्ये, ऑनलाईन असेसमेंट 80 मिनिटांची आहे. याच्यामध्ये चार सेक्शन असतात. Verbal 20 minute 20 question, analytical 20 minute 20 questions, quantitative 20 minute 20 question, written communication test 20 minutes. हे झाल्यानंतर व्हॉइस असेसमेंट आणि बिझनेस डिस्कशन होतं. सर्व्हिस ॲग्रीमेंट अतिशय महत्त्वाचं आहे. 60 महिने तुम्हाला इकडे काम करावं लागेल, म्हणजे टोटल 5 वर्ष तुम्हाला जॉईन केल्यानंतर तिकडे काम करावं लागेल. आणि जर तुम्हाला तो जॉब मध्येच टर्मिनेट करायचा असेल एम्प्लॉयमेंट, तर तुम्हाला जो बोनस मिळालेला आहे, जॉईनिंग बोनस, तो तुम्हाला प्रो रेटा बेसिसवर माघारी द्यावा लागेल कंपनीला. हे याच्यामध्ये टर्म्स अँड कंडिशन्समध्ये विप्रोचं वर्क इंटिग्रेटेड लर्निंग प्रोग्रामच्या अंतर्गत ही रिक्रुटमेंट प्रोसेस चालू आहे. ऑनलाईन असेसमेंट नंतर व्हॉइस असेसमेंट नंतर बिझनेस डिस्कशन, या तिन्ही स्टेप्स क्लिअर केल्यानंतर त्यांना पुढे मग LOI देण्यात येईल. LOI दिलेल्या मुलांना प्री स्किलिंग ट्रेनिंग दिली जाईल. प्री स्किलिंग ट्रेनिंग कंप्लीट केलेल्या मुलांनाच फायनल ऑफर लेटर मिळेल. हे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण ऑनलाईन असेसमेंट नंतर ज्या पुढच्या 4-3 स्टेप्स आहेत त्या पूर्ण होणं पण अतिशय गरजेचं आहे. या कोणत्याही स्टेजमध्ये बाकी जे विप्रोकडे जे ऑथॉरिटीज आहेत, कोणत्याही स्टेजमध्ये हे रिक्रुटमेंट प्रोसेस बंद करणं किंवा त्याच्यामध्ये चेंजेस करणं किंवा कोणाला सिलेक्ट करायचं किंवा कोणाला नाही, याचे पूर्ण अधिकार, सर्वाधिकार हे विप्रोकडे आहेत ऑब्व्हियसली. आणि impersonation, illegal activity, fraud, production of illegal documents वगैरे तुम्ही जर केलं तर जी नेसेसरी लिगल कारवाई आहे ती तुमच्या विरुद्ध होऊ शकते. तर ही विप्रोकडे असलेली BCA आणि BSc स्टुडंटसाठी अतिशय चांगली अशी मोलाची संधी आपल्यासमोर आलेली आहे. विप्रो एप्रिल 30पर्यंत त्यांची ॲप्लिकेशन डेडलाईन आहे, परंतु एप्रिल 30ची वाट बघू नका, लवकरात लवकर करा, कारण हे जे लिंक आहे ते ठराविक ॲप्लिकेशन्स कंपनीकडे आल्यानंतर त्यांना जर जास्त ॲप्लिकेशन नको असतील तर ते लिंक डिॲक्टिवेट करतात, त्यामुळे आपल्याला त्याचा फायदा घेता येणार नाही.
आणि जाताना शेवटी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मुलांपर्यंत आपण लवकरात लवकर पोहोचू शकू. आणि विप्रोसारख्या बलाढ्य कंपनीमध्ये काम करून जर आपल्या करिअरची 5 वर्ष जर सुरुवातीची आपण विप्रोमध्ये घालवणार असू तर ऑब्व्हियसली पुढची जी 20, 25, 30 वर्ष का शिल्लक आहेत ती चांगल्याच कंपनीमध्ये आपल्याला संधी मिळेल, याच्याबद्दल कोणतीही शंका मनामध्ये असण्याचं कारण नाही. धन्यवाद.